हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला सिमला मिरचीपासून एकदम नवीन आणि वेगळ्या पद्धतीने रेसिपी दाखवणार आहे. तीच तीच सिमला मिरचीची भाजी खाऊन तुम्ही कंटाळला असाल तर ही रेसिपी नक्कीच पहा. तर इथे मी तीन सिमला मिरची घेतलेल्या आहेत, तर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. धुतल्यानंतर आपल्याला सिमला मिरची कट करून घ्यायची आहे. तर इथे मी सिमला मिरची पातळ स्लाइसमध्ये आपल्याला कट करून घ्यायची आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर आपण जसा उभा कांदा पातळ कट करतो त्या पद्धतीनेच आपल्याला इथे सिमला मिरची कट करून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळ्या सिमला मिरची कट करून घेते. तर पाहू शकता तुम्ही एकदम पातळ स्लाइसमध्ये मी सिमला मिरची कट करून घेतली आहे. त्यानंतर एक बाउल घेतलेला आहे आणि बाउलमध्ये आपल्याला सगळी कट केलेली सिमला मिरची घ्यायची आहे. इथे एका बाउलमध्ये सगळी सिमला मिरची घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक मोठ्या साईजचा उभा पातळ कांदा कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी पातळ छान असा कांदा कट करून घेतलेला आहे. कांदा घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल. कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर आपल्याला एक वाटी बेसन पीठ घालायचं आहे. कट केलेली आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. ओवा घातला की अर्धा चमचा आपल्याला धना पावडर घालायची आहे. अर्धा चमचा मिरची पावडर घा घालायची आहे आणि आपल्याला अगदी चिमूटभर खायचा सोडा घालायचा आहे. सोडा घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी व्यवस्थित छान असं मिक्स करून घेते. तर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आपल्याला हे पीठ मिक्स करताना खूप जास्त पातळसुद्धा नाही करायचं. तर इथे पाहू शकता तुम्ही या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी व्हिडिओ शूट करायचे राहून गेलं. तर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला जे आपण पीठ मिक्स केलं होतं ते सोडायचं आहे.
इथे पाहू शकता तुम्ही, मी आपण कांदा भजी करतो त्या पद्धतीने इथे मी सिमला मिरचीची भजी केलेली आहे. अगदी खायला भन्नाट अशी ही भजी लागते. तीस तीस कांदा भजी खाऊन आपण कंटाळला असेल तर नक्कीच ही सिमला मिरची भजी एकदा करूनच पहा. तर तेलामध्ये ही सगळी भजी सोडल्यानंतर आपल्याला दोन्ही साईडनी छान अशी खरपूस तळून घ्यायची आहे. तर इथे मी छान खरपूस ही भजी तळून घेते. सिमला मिरची कोणाला आवडत नसेल तर या पद्धतीने तुम्ही जर केली तर सगळेजण आवडीने खातील आणि त्यांना कळणारसुद्धा नाही की आपण ही भजी कशाची केलेली आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, छान अशी खरपूस मी भजी तळून घेतलेली आहे. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खूप खायला ही भजी भन्नाट चवीची लागते. तर सगळी भजी तेलामधनं काढल्यानंतर आपण दुसरीसुद्धा भजी तेलामध्ये सोडून घेऊया आणि छान अशी दोन्ही साईडनी खरपूस ही भजी आपल्याला तळून घेऊया. आणि अशाच पद्धतीने इथे मी सगळी भजी तयार करून घेते. तोपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळी भजी करून घेतलेली आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.